तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस राजकीय चुरस निर्माण होत असून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये सरळ सरळ लढत होत असतानाचे दृश्य दिसत आहे. Kiran गायकर आणि शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारी अर्जाने दोन्ही उमेदवारांची काही अंशी डोकेदुखी वाढवलेली असताना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत जास्त फटका बसेल असा अंदाज मतदारांमधून व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे UddhavThackeray, शरद पवार आणि राज्यातल्या मागच्या काही दिवसात झालेल्या राजकीय घडामोडीनंतर सर्वसामान्य शेतकरी, नागरिक आणि कामगारांची सहानुभूती मतांच्या रूपाने महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना मिळू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांची मशाल nashik जिल्ह्याच्या ग्रामीण आणि शहरी भागामध्ये दिवसेंदिवस अधिकच प्रज्वलित होत असल्याचे दृश्य आहे. तर दुसरीकडे मशालीपेक्षा धनुष्यबाण अधिक उंचीवर पोहोचावा यासाठी हेमंत गोडसे प्रयत्न करत आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज गोवर्धन गटामध्ये आपला प्रचार दौरा संपन्न केला असून nashik शहरालगत असलेल्या विल्लोळी, गवळणी, सारूळ, दहेगाव, तळेगाव, महिरावणी, बेळगाव, ढगा, वासळी, धुळगाव, गणेशगाव, nashik, गणेशगाव त्र्यंबक, पिंपळगाव, गरुडेश्वर, राजेवाडी, शिवणगाव, माळुंगे, गोवर्धन, सावरगाव आणि गंगावणे आदी ग्रामीण भागातील गावे त्यांनी पादाक्रांत केली असून त्यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. महाविकास आघाडी म्हणजेच इंडिया आघाडीच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या राजाभाऊ वाजे यांना सर्वसामान्य शेतकरी, ग्रामीण नागरिक आणि मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे दृश्य पाहता येणाऱ्या काळात हेमंत गोडसे आणि इतर उमेदवारांसाठी निवडणूक सोपी आणि सहज राहणार नसल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, देवळाली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार योगेश घोलप तसेच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तमाम पदाधिकारी आणि शिवसैनिक, शरद पवार यांच्या विचारांना मानणारे सर्वसामान्य शेतकरी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे तमाम पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, संचालक, माजी लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, मतदार बंधू भगिनी यांचा प्रतिसाद लाभत असल्याचे दृश्य आहे. nashik Lok Sabha मतदारसंघात प्रत्यक्ष मतदानाला आता अवघा काही दिवसांचा कालावधी उरला असून सहानुभूतीच्या लाटेवर राजाभाऊ वाजे यांची मशाल अधिकच जोमाने प्रज्वलित होईल असा अंदाज सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केला जातोय. या सर्व निवडणुकीच्या रणधुमाळीत मतदार राजा आपला पवित्र मत कोणाच्या पारड्यात टाकतो आणि कोणता उमेदवार या निवडणुकीमध्ये बाजी मारतो हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल यात शंका नाही.
महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आज आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्याकडे मत मागण्यासाठी आलेलो आहे. हे सर्वच व्यासपीठावरील आणि आपण समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि तरुण सहकारी मित्रांनो, महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवारांचा, Shivsena आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी या सर्वांनी मिळून एक आघाडी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात केलेली आहे आणि त्याला आपण Maharashtra त ज्याला महाविकास आघाडी म्हणतो आणि देशात आपण त्याला इंडिया आघाडी या नावाने संबोधतो. या महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. सर्वत्रच ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, सर्वत्रच प्रचार दौरा चालू आहे. nashik शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि खास करून ग्रामीण भागात जिथे जिथे जास्तीत जास्त शेतकरी मतदार आहेत त्या भागात प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. बदल घडवायचा आहे तो याचसाठी बदल घडवायचा आहे की आपल्या सर्वसामान्य माणसांचे अधिकार, लोकशाहीवरचा आपला विश्वास असाच राहावा यासाठी हा प्रयत्न आहे. सर्वच नेते एकत्र आलेले आहेत, म्हणून आपण सर्वांनी आपल्या नेत्यांना साथ द्यावी. कुठेही काही घोषणा असल्या तरी काही जर चॅनल्सनी ज्यांनी सर्वे केलेला आहे त्याच्यात असं लक्षात येतं आहे की 200 जागांपेक्षा जास्त जागा भारतीय जनता पक्षाला मिळू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. परंतु मीडिया त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, लोकांना हे समजू देत नाही आहेत आणि म्हणून ती एक एक जागा त्यांची कमी करण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या एक एक जागेत मला वाटतं nashikची सुद्धा जागा आपण धरण्यात यावी, एवढंच या निमित्ताने मी बोलतो. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपले सर्वांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वेगवेगळे प्रश्न जेव्हा जेव्हा उपस्थित होतील त्या त्यावेळी आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढण्याची माझी तयारी आहे. आजपर्यंत तेच काम मी केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला तुमची माझी सर्वांची निशाणी, महाविकास आघाडीची या भागातली निशाणी ही मशाल आहे. निशाणी नवीन आहे, राजकारण खूप झालं आहे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं, परंतु निशाणी नवीन का बरं आहे याचं सुद्धा आपल्याला सर्व ज्ञात आहे. निशाणी नवीन आहे, नवीन निशाणी मशाल आहे. मशाली समोरील बटन दाबून आपल्या सेवेची संधी मला द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.